नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani शहरातील मोठा मारुती देशमुख गल्ली या ठिकाणी पारंपरिक बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा Parbhaniच्या वतीनेही शहरातील मोठा मारुती या ठिकाणी जाऊन बैलाची मिरवणूक या ठिकाणी पोळा सण हा साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज बैलपोळा सणानिमित्त शुभेच्छा दिल्या. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
Parbhaniमध्ये रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर व मी उपाध्यक्ष शेख सरफराज आणि रुग्ण हक्क सर्व टीमतर्फे पोळा सणानिमित्त Parbhani देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज 2 दिवसापासून सतत पाऊस असल्यामुळे बळीराजा हा सुखावला आहे आणि खूप उत्साहात पोळा सण साजरा होत आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो पोळ्यानिमित्त.